अरे प्रीतम, हे काय आणलं बघितलंस का?
बाबा इतके मोठे.
हा माप बरं किती तर मला त्या दुकानदाराने म्हणल्यात किती माहिती आहे का?
हा.
अं, किती म्हणले तर पंचवीस आहेत, पंचवीस म्हणल्या. माप बरं पंचवीस आहेत का तर?
दहा वीस पंचवीस.
हो नाही पस्तीस पस्तीस म्हणले तर पस्तीस मग म्हणलं पस्तीस कसं काय?
तेच म्हणलं. दहा वीस तीस.
आणि इकडून मी मापा म्हणले असं
आज बरोबर.
कसं असतं सांग बरं?
पाच पाच आहेत ना.
इकडून मी पाच आणि तिकडून मी पाच दिसत त्या मला पस्तीस आहेत मापा, तीस आहेत ना?
पंचवीस आहेत.
ए पोरा पाणी भरायचं लवकर खाली ये. सुन बाई बाबा बाबा काय आणलंय? अगं माय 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 कसं आहे कसं आहे कसं आहे?
अंडे आहेत का काय ते?
धरा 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 लवकर धरा धरा.
नाही आज सोनबाईवर नको म्हणलं पाणी भरायचं पट्ट्या
कसं आहे?
काय मी भाकरी करायला म्हणून काय
काय म्हणायला लागलाय?
लगे सुनबायला नग ताण द्यायचं. आज मी मी हे करतो, पाणी भरतो.
काय पाणी भरतो?
हो.
बाबा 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 अर्ध्या अर्ध्या भाकरी करायच्यात का काय? अगं माय केली माय सरळ. शिकली पोरगी, शिकली शिकली का नाही?
हम्म
आता हे झार नेऊ का बाहेर पाण्याला?
हम्म अंडा बी.
अगं ह्याच्यात पाणी आहे की म्हणलीच की पाणी नाही ह्याच्यामध्ये.
अहो माझ्या हाताला येत नव्हतं म्हणून मला वाटलं नाही का.
ते हांडा घे इकडं अलीकडं बघ. हे आधी ह्यात हे ठेव मारतोच का ह्याला पाणी देते टाकून, म्हणजे याला बाहेर घेऊन जाते.
चला टोचका हला.
हा काय करेल मुका गेली काय गॅसचा?
अहो मी पळाय पोळायला होते.
मग ते लांब ठेवीचं जाऊ ना.
आता मी पोळायला ते
हे कुठं ह्याच्यामधलं?
हंडा बी फिरता पावचे.
हो हांडा पण ह्याच्यामध्ये.
मला दोन अंड्याची पोळी करायची,
हा करा करा, जे खायचं ते घ्यायचं आणि खायचं.
पण मला तुमच्या हाताची खायची ना.
पोळी काय माझ्या हाताची?
हो. हम्म
बरं माझ्या हाताने करून देते बाबा. बाकीचे तर अंडे ह्याच्या शिजाय टाकशील.
हम्म किती टाकायचे ते?
आता दोन तुला ठेवल्यावर बघ ना किती राहतात खाली, तेवढे टाकायची.
दोन दोन नाही देत अंडे, तीस म्हणल्यास तीन तीन येतील ना.
हा किती केले ते? काय येते ते येते, काय खातीन ते खातीन, जे खातीन ते खाऊ द्यायचे, नाही राहते ते राहू द्यायचे. पण टाकू का जास्त जरा?
आता अंड्याची भाजी सकाळी.
सकाळ त्या कर त्या दिवशी कशी केलीस परतून वांग्याची भाजी थोडीशी, तसं करायची
अरे कटवते ना मला हानते धरून रोज वांग रोज वांग रोज वांग रोज वांग.
परतून परतून परतून. आता मग हाय तेच करून खायचं आणि काय करायचं? काय आणायचं का कुठून सोनं? हाय ते सोनं हे तर खायचं संध्याकाळी आणि पुन्हा मग सकाळी चटणी. मग नेऊ का जार?
अहो आई तेवढं पाणी बसत नाही अंड्याला, लय मोठा अंड.
केवढं होतंय? अगं बा झाले बाई तेवढं असू दे ना मग टाक तेवढंच.
अहो अंडे लय मोठे आहेत ना ते.
जवळ घे ना कॅरेट ती.
नको माहिती, त्याचं लय वजन आहे, पडलं फिरलं तर व्हायचं भात.
<laughs> पडलं फिरलं तर व्हायचं बातकनी.
हम्म.
ह्या इथं ठीक ना मग जवळ
बचकून अंडे अंडे
बाजूला.
असे एकावर एक मांडायची, खाली पडले की फुटते ताडातड.
हम्म. आणि कॅरेट रिकामं झालं की मला आवाज मारा.
रिकाम होत नाही ती.
हां काय करायला?
सरपण काढायला सरपण
सरपण आणलंय, आंघोळ करीन म्हणलं चटकुनी.
लावून पेटवून चल मग
काय पेटू चुल तिकडं गेलात कारखान्यात घेऊन सरपण.
पाहिजे तुम्ही
माझ्या डोसक्यावर घेऊन आले असते तर परवडलं असतं माहिती का म्या. पण हे तुमच्या बरोबर पाठवलं नाही मी, माहित गार पाण्याने आंघोळ केली डबल. एक आता कर नाही, मग दिवस होता म्हणून थोडंसं केलं मी माहिती का.
आता कर ना, आता कर ना.
असं थरथर व्हायला होतं क किती वेळ गारच पाणी होतं माहिती का.
एखादी द्यावं म्हणून.
हं. काल बाबा आवडीला भिळे, आज हे काय करायला ब्यायला बायला भेलास ते हांडा ते घेऊन जा ना तिकडं, हांडा ते घेऊन जा.
लई परपंच वाईट,
लय परपंच वाईट.
लई वाईट परपंच. त्या आईला देवानं कशाला संसार लावला काय माहिती.
कसं काय हो? काय झालं संड्या?
संड्या फिरला असतो संड्या. हो
अहो संड्या फिरल्यावर मग जनता कशी वाढली असती हो?
जाणतं यायला होता जाणता काय करायचं.
हा हा बाय
आई, अहो या अंड्यात काहीच नाही.
काहीच नाही.
इकडे या, इकडे या.
<laughs> संड्या हिंडला असतात.
संड्या हिंडलो असतो लग्न
थांबा सुनबाई काय म्हणाली, हजार हे नेऊन द्या बरं पोराकडे एवढं.
देतात ना म्हणे एका म्हणतरी काय चाललं.
अहो बघा हाय का कुंकड कुंकड तर लक्ष द्यावं बघू दी.
तुम्हाला जादू बघायची का?
हां हां हो हो हां हाय हाय सांग.
आता हे अंड फुटलेला आहे, हा, इकडे बघा. फुटलेला आहे का?
आणि इकडं हाय काय
ह्यातलं कुठं गेलं म्हणा त्यांना?
पण हाय की याच्यामध्ये
मग काय झालंय त्याला? शिजलं काय? बघ बरं, बोट घालून बघ.
नाही पण हाय हे आता तो कोणता नाही झालं.
नाही ना, मी असंच उचललंय.
बरं जाऊ दे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे नाही ते ना.
म्हणलं अरे अरे हे कोणची हे नवीन अंड निघलं काय?
<laughs>
<laughs> म्हणलं हे नवीन अंड निघलंय, मला असं वाटलं होय.
तर जाते ना दुकानदारांकडे घेऊन.
बघा ह्याच्यात बघ.
मग मोठं बघून टाकायचे ना, मोठं बघून कुठे, मोठं बघून कुठे त्याला कर सरळ,
कवा शिजणार आहे ते? अशीच अशीच शिजवायची. कला
त्याला हलवून सरळ कर, एक पलीकडे ठेव सारते पलीकडे. हम्म. आणि हे पालतं घाल व शिजत येत आता ते. पाणी पुरलं का?
पालत काय घालायचं?
हे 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 प्लेट घालायची ते राहू दे तसे चार अजून एक आणते त्यांच्याकडून जाऊन ते काढून घे अंडे.
कोणची?
हे अंडे काढून घे. ती प्लेट झाकलीच होती बारकी म्हणलं होतं.
पालती झाकायची तशी शिजत येतं. आणि हे घे काढून त्यांचं कॅरेट नेऊन देते आणि त्यांना विचारते अंडे कसे आहेत म्हणून.
कशा त्यांना म्हणावं की हे नवीन फोडून टाकेन.
तिथं नको ठेवू, पलीकडून ठेवू, फोडून टाकशील इकडे तिकडे लय वळवळ यायस.
त्यांना काय म्हणावं, त्यांना काय म्हणावं, नवीन अंड निघलं काय म्हणायचं, नवीन निघलं काय म्हणायचं दुकानदारीने अंड
त्यांना इतके मोठे पैसे द्यायचे आठ रुपये आणि त्यांना काय करायचे.
शिजून निघायला लागलंय ते मनानं त्यात आम्ही शिजवायच्या आधी का शिजून
जरी घेऊन जाते ना.
शिजून तरी खा म्हणा.
प्रीतम अंडे मापलेस, एक अंडा जास्त निघलो म्हणून बघ या अंड्याला काय झालं या.
नवीन आणलं वापस करून. कुठले?
नाही कसं मधात फुसफुसच आहे वेगळं, उभा दगड मनानेच गंध झाल्यावर मध्ये ते आकडून बसलं या. त्यांना नेते नेऊन देते वापस देते, मग काय घेणारच आहे.
त्याला वापस द्या, वापस द्या आणि एक अंडा द्या म्हणा.
गुऱ्याला पेंड पातळ झालं नाही काय की बघा या काय टोपलं चाटायला लागलाय. वराने घट्टुली बघा जरा पाणी टाकून करा बरं हे पातळ जरा, त्याला खाता ये नाही चाटायला या. सोन्याची केले पातळ, ह्याला ठेवली का दुकानदार वहिनी? हे असला नंबर एक माल कशाला ठेवायला चालू केला हो दुकानामध्ये? हे बघा बरं
वरून आणायचं.
असं असतंय काय हे? बघा हे बघा काय घ्यायला आला तुम्ही दुकानदार, हे काय आहे? सरका बाजूला, सरका सरका लवकर सरका. बघा हे आता ठेवा ह्याच्यावर हे झाकून. हे काय आहे असलं हे बघा बरं. हे बोगस अंडे ठेवायला चालू केले काय दुकानात? दुकानदार बोलना झालेत बाबा, काय मिळालं हे बाबा. दुकानदार
दुकानदार गेले या पुढे.
यापून गेले त्याच असतं दुकान म्हणजे काय सोपं असतं काय? रुपया रुपयासाठी उठावं लागतंय. हे काय करायचं ह्याचं? बदली करून देणार का ह्याला? हे काय घरी खाणार का? का कंपनीला वापस, कोंबडीला म्हणा वापस. <laughs> हे हे करा ना, हे इकडून ठेवते दिसतं म्हणजे गिराईक झालं पाहिजे मस्त. बघितलं का पळालं पाहिजे महागारी, आहे का नाही? खरं परा तो दुखायलंय काय? कोणतर म्हणलं असताना पितोस म्हणून तू. <laughs> चालेल बदली करून. अंडे का फंडा. दिव्या झालं का धुणं? हाव
हा मग भांडे अजून फिफ्टी अरे आहे हे दोन येणार.
माय दोन्ही हात गुतलेले आहेत बघा, हे बी हात गुतलेला आहे, हे बी हात गुतलेला आहे, हे बघ दोन्ही हात गुतलेले आहेत. अय तिकडं का वाकडं तोंड करायला लागलास? हा तिकडं बघायलास होय?
इकडे व्हिडिओ करून.
टाकलं का वाड? राजा राजा
अजून काय
पाणी केले, पाणी पेली की कसले टमटमीत दिसत बैल बघ ना. पाणी पेले कसले बाबा भर बागा भर.
भरायला आजच्या दिवस पाणी
कसं असतंय, भरावं लागत आहे, काम करावं लागत आहे. सोन्या काय झालं सोन्याला? पाणी प्यायचं का बघा ना.
नाही काय की पाणी पाणी
पाणी पाजले याला, पाणी पाजा ना, पाणी पाजा ना. वाटण प्यायला पाणी पाजा ना त्यांना, पाणी पाजा ना आता बैलाला.
सोन्याला नाही सध्या पाणी.
मालक लाकडं आणले, चूल पेटवली मस्तपैकी. आणि भरणी कशी काय बाहेर पडली ही मधल्या खोलीतली? होय का आधी ती आदल्या मधल्या खोलीतली भरणी कशी काय बाहेर पडली ही? ही पीठमध्ये होती ना.
ती पीठच नव्हती आई, नटाच्या भरणीत होती.
हा धर तू तिकडं नटाच्या भरणीत काय करली, उड्या मारली होती काय? धर अंडे दिला बदलून त्यांनी.
काय म्हणल्या होत्या अंड्याला?
ते म्हणले ते गारव्याने आकडून गेले त्याच्यामुळे झाले तसं. <laughs> काय माहिती, पण ते तसे म्हणले.
त्याला थंडी वाजायची होती काय?
किती टाकतेस भाकरी? दहाच भाकरी टाक. हा जास्त नको करू, त्या रानातल्या आलेल्या भाकरी त्याच खायच्या ज्वारीच्या, बरं का?
अरे अरे भाकरी आलेल्या आहेत का? यस
मग येस, त्याच्यामुळे दहा भाकरी टाक म्हणलं. आणि कालवणाचं उलसं काहीतरी करायचं भागत आहे आपल्याला, बरं का?
यस.
वाटलं तर हे तुकडे बी आपले भाजून घ्यायचे रात्रीसारखे तव्यावर.
अहो मला आधीच सांगायचं ना, मी माझ्या नवऱ्याला पाणी भरू दिलं नसतं.
किती झाले आता का मग? भरू दे की, काय करू दे, काम केलेलं चांगलं असतंय.
नग माय नग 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 मला जमत.
लय माया करायला लागली.
लय मया करायला लागली नवऱ्याच्या, नवऱ्याची मयाची.
नवरा लय बी असा लाडाला नसतोय आता डोसक्या बस.
हा बाय,
माझा नवरा आहे तर मी आहे.
हा
हा हो हो हो, राहू दे माय.
उठ भाकरी कर, ते पाणी भरून पुन्हा भाकरी कर. उठ.
मग काय तर
सगळ्यांना सगळे कामं केले, पटकून उरकत आहे. आता बघ बायको आजी आता भांडं भरून मी चूल पेटवली ना.
माय भांडं भरून आणून ठेवू
हा मी चूल पेटवली ना.
हे हातात धरून कसं आणून ठेवू तुम्ही?
इकडे मी धरतो ना आणि इकडे सरक पटकन बाजूला बाजूला सरक, माझं लेकरू पाणी भरायले.
हा सरकले सरकले, बरं बरं.
हा म्हणे उभं राहायचं तिथंच. अरे यार इकडं बघा, इकडं बघा, अरे यार इकडं बघा.
भरा कोणी तांब्याला भरा,
संगीत संगीत हात लांब कर.
टाकून नका तांब्याला भरा.
ओके.
एकच हंडा नाही दोन.
लय दिसायले भारी गड्या. हा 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 यार आणि इकडं जाळ चालला सगळं, सरपंच जाळालं, सरपंच जाळालं सगळं इकडं, सरपंच जाळालं.
लवकर आहे पण तुम्हाला आंघोळ
नाही झालं हे काय आले पुळू पुळू आले मी माहिती का?
हा आईला खरं माया आली गड्या.
हा, बस का माया आले. नवऱ्याची माया करायची नाही मग कुणाची माया करायची?
आईला
सगळी माया, सगळ्यांनी एकमेकाची माया करायची तेव्हा मग गाडा असा
नीट पळवतो.
उतारायला पळायला पळत. आता हे पोरग मला लई ताण देईल माहिती का? हे बघा, हा बघा, ऐका बघा, मला नाही का ताण देत आहे?
सरकी लय अडचण करी तेव्हा पाणी भरा तर भरा, पुन्हा ह्यांना सारखा सारखा.
नाही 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 नाही, वाटा.
बाजूला करायला मी लय बोलू नका, आम्ही भरतात.
जरा नीट बस, अशी इकडे बस जराशी.
हं. मी ना मी ना
फोटो काढतो ना तो. थांब ना.
उपकार पिपकार काय म्हणायचं नसतं. कर बाय पाणी आधी ती फडू चालू बाय, फडू चालू आहे. जाऊ दे म्हणू दे, ते बडबड करायला लागला, आपण ऐकून घ्यायचं नसतं. तुम्हाला हे सांग का माहिती का, इकडे बघा ना, रात्री पाहुणे भेटायला आलते काल संध्याकाळी सहा वाजता.
काय सांगते? हम्म हम्म
तर तुम्हाला माहिती का काय झालं? तर
हम्म
इकडे बघा माझ्याकडं,
हम्म
आता चुलीला जाळ लावला होता, दोनच लाकडे होते आणि चूल पेटवली.
हम्म
मला असला राग आलता का नाही, लईच राग आलता रात्री.
हम्म खरं का?
ह्याचा लाकडं नसल्यामुळं माझंच मला तुमचं बी आलता राग. तर लगे मग तुम्हाला काल म्हणलं होतं परवा दिवशी, म्हणलं लाकडं घेता काय, म्हणलं उद्याच्याला आपल्याला उद्याच्याला आणायचे, आज नाही, आज गडबड आहे त्याच्यामुळे जाऊ दे.
हम्म हम्म
तर मग आलात पण मग काय झालं, आल्यावर तिथं आले की इथं चुलीला लाकडं लावले, म्हणलं येडे वाकडं कसं तरी पेटवा चूल.
हम्म
लाकडं लावले तर आले पाहुणे.
हम्म
मग इथं आता चटईन बसलात आम्ही बोलत.
हम्म
ते म्हणले मग त्यांचा वेळ, ते म्हणले ताई एक व्हिडिओ काढायचा छोटासा. म्हणलं बरं. उठून उभं राहिलात, चूल तर पेटली नाही, उरी लाकडं झाल्या त्याचा जर धुपण निघाले, बंगा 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 बंगा.
हम्म. <laughs>
हे इथून लाईटीचा उजेड इकडून, हा <laughs> ऐका ना, इकडून लाईटीचा उजेड आणि इकडून पाहुणे बोलायला लागले.
पाहुणे पळून पाहुणे पळून जायचंच काम झालं. हं. हम्म हम्म
तर असा धुपन या त्या प्रीतमला म्हणलं धर विडू, प्रीतमने इथं विडू धरला, इथं उभा राहिलाय, त्याच्या बी नाका तोंडात सगळं धुपन.
हम्म
<laughs> त्या विडू मध्ये सध्या धुपन धुपन.
हम्म
म्हणलं काय करावं, मला वाटलं तर पुळपुळ जावा आणि फुकावा. तर मग तसेच मग आता ते उभा राहिले, विडू चालू असल्या मग पळा येत नाही ना, गेले आणि आले.
हम्म.
पण असला राग आला, मग थोडंसं बोलले आणि बंद झाला व्हिडिओ. असला राग आला, पळू पळू गेले, डबा भरून पाणी घेतलं, भडकून चले सगळं बंदच करून टाकलं.
चलित पाणी
बस म्हणलं तर केलंच नाही, मग आंघोळ बी केली नाही केली, आणि राग राग तशी गेली आणि जाऊन झोपली, आंघोळच केली नाही काल.
जाऊ दे तिकडं. हं. हं.
त्याच्यामुळं आज काम उरकलं नाही ना काय नाही. कसे झाले केस मग तुम्ही म्हणला होतात मला भारीतलं भारी तेल आणून देतो म्हणे तुला.
हं.
हं, बघा मोळ्या भाऊ भाऊ मोळ्या भाऊ भाऊ किती कष्ट घेतले माझे तुम्ही, किती किती कष्ट घेतले बघितलं का.
ते केस तेल लावून.
भांग सध्या सरळ पडत नाही माझ्या.
अरे म्हणे कष्टातच फळ आहे रे.
अहो कष्टात फळ असते, पण हे असलं फळ असते काय केस जायचे
आता ह्या कष्टामुळे की कष्टावर टकल बी पडत एखाद्याला, काय करावं?
खरं गाड्याला टकल पडत असेल ना, बायाला कसं पडत नसेल.
<laughs> बाईला टकल पडल्या तर मायला सगळी दुनिया बोलते.
<laughs>
<laughs> सगळी दुनिया इकडे तिकडे होईल ना.
काय असतं माहिती का, ते कशामुळे टकल पडतं माहिती का, गड्याच्या डोक्याला जास्त ताण असतो, लेकरा बाळांचा, बायकोचा, बाहेरच्यांचा.
हां. हं. ताण असतो ताण. हम्म.
त्यांना बाहेर गेल्यावर त्यांना कमवावं लागत या, पैशाची तयारी कशी करायची, घरच्याची तयारी कशी करायची, सगळं दिमागात त्यांच्या लोड असतं. आणि बायको बोलून दाखवती, आपल्याला हे नाही, आपल्याला ते नाही, आपल्याला बिस्त नाही, आपल्याला फलान नाही.
हम्म.
त्या ठकुराला ताणच येत नाही होतं, ते पोटातलं बोलून दाखवती.
हम्म.
आणि गड्याचं कसं असतं या,
ते बोललेलं ताण घेऊ घेऊ त्याचे केसच निघून जाते सगळे.
ते बोलतच नाही. नाही तशामुळे नाही, ते बोलूनच दाखवत नाही, त्यांच्या मनातच असतंय, त्यांच्या दिमागातच असतंय, आज आपल्याला हे करायचंय, आज आपल्याला ते करायचंय, आज आपल्याला फलानं करायचंय, आज आपल्याला ह्यांचे पैसे घ्यायचे तर ह्यांच्याकडे द्यायचे, तर ह्यांचा व्यवहार मिटवायचा किंवा ह्यांचा व्यवहार करायचा आहे.
<laughs> आज ह्यांचे पैसे द्यायचे, आज त्याच्याकडून घ्यायचे, ह्यांच्याकडून आणून ह्यांच्याकडे द्यायचे, आपल्याला ते घ्यायचे,
हां, त्यांचा डो व्यवहार मिटवायचा त्यांच्या डोक्याला लोड असतोय, त्याच्यामुळं
जुळणी करावं लागते.
असं होतं.
बायको काय म्हणे म्हणते, आणले का हो ते, आणलं का हो हे, आणलं का हो.
ते वेगळा ताण होतोय.
<laughs> हे वेगळा ताण आहे.
पुन्हा घरी जाताना बाय नाही नेलं बायकोला तर बायको घरात आल्यावर अजून बडबड सुरू होती.
मला लेकरं बाळ, पप्पा दहा रुपये द्या, मला शंभर रुपये द्या. <laughs> लय अवघड आहे.
हम्म.
हां धरा धरा आता, धरा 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 धरा.
संसार संसार जसा तवा चुल्यावर.
तसं नाही ते, संसार संसार ओढ ओढू झाला गार. हं?
द्या. तर बाबा मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा आला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय, नमस्कार नमस्कार नमस्कार.